Vasai विरारमध्ये मतदानाला सुरुवात झालेली आहे. सकाळपासून मतदान केंद्राबाहेर मतदारांच्या मोठ्या रांगा लागल्याचं चित्र पाहायला मिळतंय आणि तरुणांपासून अगदी वृद्धांपर्यंत मतदार आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रांमध्ये आलेले आहेत. काय नेमकी ही सगळी परिस्थिती आहे, काय इकडचं वातावरण आहे, जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी प्रथमेश तावडे यांनी.
विरारमध्ये सकाळी 6 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झालेली आहे. आज राज्यभर मतदानाची प्रक्रिया पार पडत आहे आणि विरारमधली आपण ही दृश्य बघतोय. विरार पूर्वे पश्चिमेचं जे उत्कर्ष महाविद्यालय आहे त्या ठिकाणी मतदानाला सुरुवात झालेली आहे. अगदी सकाळपासून रांगा लावून जे मतदाते आहेत ते आपला मतदानाचा हक्क बजावत आहेत. खरं तर काल रात्री किंवा काल संपूर्ण दिवसभर जो बहुजन विकास आघाडी आणि भाजपमध्ये राडा झाला होता त्यामुळं संपूर्ण तणावपूर्ण वातावरण या परिसरामध्ये निर्माण झालं होतं आणि त्यानंतर आज सकाळपासून या मतदानाला सुरुवात झालेली आहे. खरं तर वेगवेगळ्या ज्या सोयी आहेत मतदात्यांसाठी त्या करण्यात आलेल्या आहेत. हँडिकॅप जी लोकं असेल त्यांच्यासाठी व्हीलचेअर असतील, पाण्याची सुविधा आहे ती देखील ठेवण्यात आलेली आहे. खरं तर पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. मतदाते आहेत ते मोठ्या प्रमाणात सकाळपासून रांगा लावतात आणि आपला मतदानाचा हक्क बजावत आहेत. क्षितिज ठाकूर असतील, आमदार हितेंद्र ठाकूर असतील, ते संपूर्ण कुटुंब याच ठिकाणी मतदानासाठी थोड्याच वेळात येणार आहेत आणि आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. काल घडलेल्या प्रकारानंतर जे मतदाते आहेत ते कोणाच्या बाजूने कौल देतात हे निकालानंतरच आता स्पष्ट होणार आहे. Prathamesh Tawde, Zee Media, Virar.
Zee 24 Taas.